नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि श्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे, ते आता हिंदीमध्ये बोलतात. आणि म्हणून जे एक अंदाज बांधले जात होते, कारण काय झालं की तीन वाजताची प्रेस कॉन्फरन्सची वेळ होती, तिला तासभर उशीर झाला. आणि जेव्हा एवढ्या महत्वाच्या प्रेस कॉन्फरन्सेसला उशीर होतो तेव्हा त्याचे अंदाज आणि ठोकताळे वेगवेगळ्या पातळीवरती बांधायला सुरुवात होते. कारण श्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष, यांनी नागपूरमध्ये लगोलग ह्या पत्रकार परिषदेनंतर आपण पत्रकार परिषद घेणार आहोत असं सूचित केलं. तीन दिवसापूर्वी निकाल आले नाही, त्यानंतर सुद्धा हे सरकार बनत नाही अशा अर्थाचा जेव्हा भाग दिसायला लागला तेव्हा एकनाथ शिंदे यांना समजावणार कोण असा त्याचा संदर्भ सुरू झाला. आणि एकनाथ शिंदे हे एक दबाव तंत्राचं राजकारण करतात, त्यांचे समर्थक आमदार हे ते मराठा आहेत आणि त्यामुळं त्यांना संधी मिळायला हवी, त्यांच्या नेतृत्वात हे सरकार अस्तित्वात आलेलं आहे, त्यांनी केलेल्या कामामुळं हे सरकार अस्तित्वात आलंय, त्यांनी केलेल्या अडीच वर्षापूर्वीच्या बंडामुळं तुम्ही मुख्यमंत्री पदापर्यंत येऊ शकलात वगैरे अशा पद्धतीची भाषा करू लागल्यानंतर आणि त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस यांची अजूनही विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड न झाल्यामुळं पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि ते दबाव तंत्राचा वापर करतायत असं एकूण वातावरण तयार झालं. आज स्वच्छ शब्दामध्ये त्यांनी सांगितलं की मी काल पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि मी स्वतःहून सांगितलं की तुम्ही काही माझ्यामुळं थांबू नका, मी काही असा मनुष्य नाही की ताणून धरेन वगैरे. ही आत्ताच्या प्रेस कॉन्फरन्समधली त्यांची भाषा आहे. पण म्हणूनच त्यांनी ज्या पद्धतीनं आत्ता भाषा वापरली, अर्थात संख्याबळच असं आहे की पर्याय काय, केंद्रामध्ये सरकार भाजपचं, महाराष्ट्रामध्ये संख्याबळ एवढं आलंय की स्वतःच्या हिमतीवरती भाजप सत्तेवरती येऊ शकतो. आणि त्यात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे जे इक्वेशन्स आहेत त्या इक्वेशनमुळं आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडचं पण असलेलं संख्याबळ बघता हाच प्रयत्न होणं अपेक्षित होतं की मुख्यमंत्री पदाच्या आडून जितकं जास्तीत जास्त बार्गेनिंग करत आपल्याला काहीतरी सत्तेतला मोठा वाटा घ्यावा. आत्ताची मुख्यमंत्र्याची जी बॉडी लँग्वेज आहे त्याला मराठीमध्ये एकच शब्द आहे, तो म्हणजे प्रसन्न. प्रसन्न पद्धतीनं मुख्यमंत्री प्रेस कॉन्फरन्सला समोर सामोरे जात आहेत. आता बरीच प्रश्नोत्तर होतील आणि त्या प्रश्नोत्तराच्या आधी अलीकडच्या निवेदनामध्ये ज्या गोष्टी असतात त्या महत्वाच्या असतात, कारण प्रश्नोत्तरामध्ये एखादे दुसरे संदर्भ हे येतात पण त्याला फारसा अर्थ नाहीये. तर त्याच्यामध्ये त्यांनी जी भूमिका मांडली ती म्हणजे आपण किती काम करतो आणि इतर कोणत्याही पदापेक्षा मला बहिणींचा लाडका भाऊ हे जे बिरुद मिळालेलं आहे ते बिरुद माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि इथेच त्यांनी प्रति आव्हान दिलेलं आहे. प्रति आव्हान काय आहे, तर मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. माझ्या घरामध्ये माझं घर चालवत असताना घर चालवण्यासाठीच्या ज्या गोष्टी कराव्या लागतात, म्हणजे तुमचं एक महिन्याचं बजेट लागतं, ते बजेट माझी आई आणि माझी पत्नी कशी बनवत होती ते दुःख मी झेललेलं आहे. आणि त्या झेललेल्या दुःखातनंच मी जो राज्यकारभार केला तो लोकाभिमुख होता. मी असा मुख्यमंत्री होतो की जो पहाटे साडेतीन चार वाजेपर्यंत लोकांना भेटायचो. मला भेटण्यासाठी कोणताही प्रोटोकॉल नव्हता. तर हे एक प्रकारचं आव्हान दोन पातळीवरती. एक, तुम्हाला आत्ताची जी काही लिगसी आहे या मुख्यमंत्र्यांनी तयार केलेली, कुणाला आवडो किंवा न आवडो, पण ते कधीही मुख्यमंत्री वाटले नाहीत. अर्थात ही त्यांची जमेची बाजू आहे, काही दृष्टीने ती नकारात्मक पण होती, कारण प्रशासनाला ज्या पद्धतीचा नेता लागतो, अर्थात ते काम करतच होते, पण त्यात काही नियम वगैरे पाळले जात होते की नाही हा एक स्वतंत्र चर्चेचा विषय. आणि मी हे जेव्हा श्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलो तेव्हाही आमची ह्याच्याबद्दलची बरीच चर्चा झाली. अर्थात तो भाग ऑफ रेकॉर्ड आहे, त्यामुळे मी त्याबद्दल फार तपशील देणार नाही. पण त्यांची प्रतिमा ही कायम कार्यकर्त्याची राहिली. त्यांची टिंगल टवाळी लोकांनी केली. उद्धव ठाकरे गटाकडनं त्यांचा रिक्षावाला असा उल्लेख करण्यात आला आणि तो बुमरँग होतो हे लक्षात आल्यानंतर मग ते ते नेरेटिव्ह मागं पडलं आणि खोकेवाला, गद्दार वगैरे अशा गोष्टी बाहेर आणल्या गेल्या. पण एकनाथ शिंदे यांची आज पण तीच प्रतिमा आहे की एक दिलदार माणूस आहे, प्रचंड कार्यक्षम आहे, लोकांचे सुख दुःख जाणून काम करतो. आणि महत्वाचं म्हणजे मी नागपूरमधनं एक व्हिडिओ केला होता आणि तो खूप व्हायरल झाला की काय कारण आहे की एकनाथ शिंदे यांना लोक सोडून जात नाहीत. एक त्यांचा दिलदारपणा मी सांगितला. असं म्हणतात की आता जे निवडणूक जिंकण्यासाठीचं व्यवस्थापन करावं लागतं त्यात एकनाथ शिंदेनी आपल्याच नाही तर आपल्या मित्रपक्षाच्या म्हणजे भाजपच्या नेत्यांना सुद्धा म्हणजे काय आमदारांना सुद्धा मदत केली आणि त्या मदतीचे आकडे कितीही असू शकतात. त्यांना ज्यांना मंत्रिपद देता आलं नाही त्यांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या ऍडजस्टमेंट, प्रेक्षक हुशार आहेत, त्या करून त्यांनी त्यातनं जे काही करणं त्यांना शक्य होतं ते केलं. आता अशा वेळेला ही एक लिगसी तयार झालेली आहे की या मुख्यमंत्र्यानं लोकाभिमुख कार्य कारभार केला, लोकांच्या आवडीचे निर्णय घेतले आणि त्यांनी ते बोलून पण दाखवले की पत्रकारांसहित सगळ्या लोकांसाठी मी निर्णय घेतलेले आहेत. आता ही एक लिगसी आहे. दुसरी, यात प्रतिआव्हान काय तयार झालं तर मी जशा पद्धतीचा लोकाभिमुख कारभार केला तसाच कारभार येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना करावा लागेल. आणि दुसरं, त्यांनी मोदी आणि अमित शहा यांच्यावरती अप्रत्यक्ष दबाव वाढवलाय. कारण माझी माहिती अशी होती की बाहेर माध्यमात काही बातम्या येत असल्या तरी सुद्धा की भाजपच्या हायकमांडनी कोणालाच फोन केले नाहीत, ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. म्हणजे मी भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना मुंबईत भेटलो, एकनाथ शिंदे यांच्याकडचा कानोसा घेतला, अजित अजित पवार यांच्याकडच्या देवगिरी बंगल्याबाहेरची गर्दी मी बघितली. तर मी तेव्हाच म्हटलं होतं की ह्या बार्गेनिंगला शून्य अर्थ आहे, कारण ह्या सगळ्यांचा निर्णय घेणारी एक आणि एकच महाशक्ती आणि ती दिल्लीत बसलेली आहे आणि त्या महाशक्तीनं कोणालाच फोन केलेला नाही. ही एक राजकारणातली स्ट्रॅटेजी असते.
की तुम्हाला त्या नेत्याचं महत्वही ओळखायचंय आणि त्या नेत्याच्या मनात असलेल्या महत्वाकांक्षेला फुलूही द्यायचं नाही. तोच भाग जेव्हा एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आला तेव्हा त्यांनी स्वतःहून फोन केला. हा एक प्रकारे मोदी यांच्यावरती अप्रत्यक्षपणे वाढवलेला दबाव आहे आणि ते त्यांनी प्रसारमाध्यमांना येऊन सांगितलं की मी मोदी यांना फोन केला आणि मोदींना फोन करून मी हे सांगितलं की माझ्यामुळे जर तुमची काही अडचण होत असेल तर मी काही अडचणीचा भाग बनू इच्छित नाही, तुम्हाला जो तुमचा योग्य वाटतो तो निर्णय घ्या. पहिल्या तीन चार खात्यापैकी एक महत्वाचं खातं एकनाथ शिंदे यांना दिलं जाईल, त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं जाईल. खरं तर अशी संख्या आलेल्या आहेत की आता भाजपला त्यांना हवं तशा पद्धतीनं ते करू शकतात. पण आता हा दबाव प्रसार माध्यमामध्ये जाहीर करून की मी ते स्वतःच पद सोडलेलं आहे, तर एक प्रकारे ही दोन्ही पातळीवरती असलेली म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा रिस्पेक्ट पण ठेवला गेलाय, त्यांनाच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायला लावलं महायुतीनं, म्हणजे त्या महाशक्तीने, की तुम्हीच सांगा की आमचं असं ठरलंय आणि हे सांगत असताना त्यांना जाहीर करू दिलं किंवा त्यांनी ते जाहीर केलं. तर आता हा एक प्रकारे प्रति आव्हान दोन पातळीवरती आहे. जी प्रतिमा एकनाथ शिंदे यांची महाराष्ट्रात आज आहे, आधीच्या मुख्यमंत्र्यांची तुलना करता ती बरीच उजवी आहे. कारण अनेक वेळेला म्हणजे मला आठवतं की शरद पवार यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये हा प्रश्न विचारला गेला होता आणि त्या प्रश्नाच्या एका टप्प्यावरती त्या पत्रकारांनी सांगितलं की आत्ता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे मंत्रालयात आले, तेव्हा पवार हे आपसूक बोलून गेले होते, ते शेवटी आले का? तर ते शेवटी आले का ते अत्यंत कार्यक्षम मुख्यमंत्री असा महाराष्ट्राचा प्रवास झालाय आणि ह्या प्रवासामध्ये एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेचं निश्चित संवर्धन झालंय. अख्ख्या इलेक्शनच्या कव्हरेजमध्ये मी सतत म्हणत होतो की ह्या निवडणुकीत काय झालं असेल तर एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेचं प्रचंड संवर्धन झालंय. एक सामान्य माणूस, त्यांची ती लाडकी बहीण जी त्यांच्याशी अटॅच केली गेली आणि भाजपच्या मंडळींना सुद्धा अडचण कशी झाली की त्यांना त्याचं राजकीय क्रेडिट हे एकट्या मुख्यमंत्र्याला मिळू नये म्हणून पुन्हा देवाभाऊ सारखे कार्यक्रम करावे लागले. भाजपच्या नेत्या मंडळींनी फॉर्म वगैरे भरून घेतले, पण ती त्यांना डिटॅच करता आली नाही. भलेही ती भारतीय जनता पार्टीच्या मध्य प्रदेशमधल्या सरकारकडून उचललेली योजना असली तरी सुद्धा त्याचा आणि एकनाथ शिंदे यांचा असलेला जो भावबंध आहे तो तोडता नाही आला. हीच लिगसी आपण घेऊन जात आहोत असं एकनाथ शिंदे आवर्जून सांगत होते. ते म्हणाले की मी लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आहे आणि याच्यापेक्षा मोठी बिरुदावली माझ्यासाठी असू शकत नाही. आणि यातनंच एकनाथ शिंदे यांनी एक मोठं प्रतिआव्हान हे भाजपासमोर उभा केलेलं आहे. एक तर त्यांचा योग्य तो सन्मान करावा लागेल, योग्य ते खातं त्यांना द्यावं लागेल. एवढंच नाही तर पुढची पाच वर्ष हे एकनाथ शिंदे यांच्या शिवाय जरी चालवायची असली, म्हणजे त्यांच्या फारशा सपोर्टची गरज नसली तरी ते काय वर्तन करतात ह्याकडे लक्ष ठेवावं लागेल. आता जरा जाता जाता एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची गोष्ट मला फार प्रकर्षाने जाणवली. एकनाथ शिंदे हे आक्रमक आहेत पण तेवढेच संयमी आहेत.
ते संयमी आहेत आणि योग्य वेळेची वाट पाहतात. मला माहिती आहे की त्यांचा उद्धव ठाकरे यांनी किती वेळेला आणि कशा पद्धतीनं अपमान केला अशी त्यांच्या मनात भावना आहे. सगळ्यात मोठा भाग तर जेव्हा धर्मवीर वनचा चित्रपटाचा प्रीमियर होता, त्या प्रीमियरचा शेवट न पाहताच उद्धव ठाकरे निघून गेले आणि त्यांनी काही वेळेला एकनाथ शिंदेना फोन केला की तुम्हाला मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का, मला येऊन सांगा वगैरे. पण जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुकीची रणनीती आखायची वेळ आली तेव्हा संजय राऊत आणि इतर मंडळींनी पुढाकार घेतला आणि एकनाथ शिंदेना बाहेर ठेवलं. तो last nail on the coffin म्हणतात तसं झालं आणि तिथून एकनाथ शिंदे त्यातनं बाहेर पडले. ते स्वाभिमानी आहेत, योग्य वेळेची वाट पाहतात. त्यांच्या जवळ बसणाऱ्या काही I S I P S अधिकाऱ्यापैकी काही जणांशी माझे बऱ्यापैकी बोलणं होत असतं, तर त्यांनी सांगितलं की ते पोटातलं पाणी हलू देत नाहीत. त्यामुळे सुरुवातीला त्यांचा जो काही महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून दिसणारा उगम होता तो कसा होता, तर देवेंद्र फडणवीस त्यांना काहीतरी चिठ्ठी देत आहेत, माईक ओढून घेत आहेत वगैरे. प्रत्यक्षात काय झालंय की देवेंद्र फडणवीस सहित सर्वांना त्यांनी चकित करून सोडलंय. असे हे एकनाथ शिंदे भविष्यात की ज्यांची प्रचंड अशी राजकीय महत्वाकांक्षा आहे, त्यांनी एक हिंदीतला शेर सांगून आता आपल्या ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अभी तो मैंने जमीन नापी है, अभी तो पुरा अवकाश बाकी है. आणि हेच त्यांच्या राजकारणाचं सर्वात मोठं असं यशाचं गमक आहे. आणि हे एकनाथ शिंदे हे जेवढे महत्वाकांक्षी आहेत तेवढंच त्यांचं आणखीन एक विश्लेषण करायला लागेल, कारण आता ते पायउतार झालेत म्हणून. ते म्हणजे शिवसेनेच्या राजकीय इतिहासात सर्वात यशस्वी बंड हे करून पुन्हा त्या यशाची चढती कमान ठेवणारा हा नेता आहे, जे राज ठाकरेंना पण जमलं नाही. थांबूया आपण इथे. पुन्हा आमचं तेच आव्हान की आम्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, एनडीटीव्ही वेगानं वाढते आहे, तर तुम्ही आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि या व्हिडिओच्या कमेंट.